सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीला आता लवकरच सुरुवात होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी घटस्थापना म्हणजेच शारदीय नवरात्र प्रारंभ होणार आहे. नवरात्रीत आपण घटस्थापना करत असतो, मंगल कलश भरत असतो आणि त्यात खास देवी आईची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे अखंड दिव्याची सेवा. बऱ्याच महिला घरात अखंड दिवा प्रज्वलित करतात. महिलांनो, आधी कधीच दिवा तुम्ही प्रज्वलित केला नसेल घटस्थापनेच्या दिवशी आणि तुमची खूप दिवसांपासून इच्छा आहे तर तुम्ही या वर्षापासून, अगदी आधी तुमच्या घरात कुठलीच परंपरा नाही पण तुमच्या मनात आहे की तुम्ही घटस्थापना करावी किंवा अखंड दिव्याची सेवा करावी, तर देवी आईची सेवा आहे, तुम्ही करू शकता. आधी नसेल केलेली, आता या वर्षापासून तुम्ही सुरू करू शकता. कुठल्या ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही. आपण आईची सेवा करत आहोत, त्यात मागे पुढे बघू नका. अतिशय आनंदाने उत्साहाने आपल्याला सेवा करायची आहे. तर या वर्षी नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, दिव्यामध्ये कुठली गोष्ट वस्तू टाकावी, त्याचबरोबर अखंड दिवा कुठल्या शुभ मुहूर्तावर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, संपूर्ण माहिती पण थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका महिलांनो, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये नऊ दिवस देवी आईंच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो. घटस्थापना करून मंगल कलशाची स्थापना करतो, अखंड दिवा लावतो, दुर्गा सप्तशतींचे पाठ केले जातात, कन्या पूजन कन्या भोजन करतो, देवी आईची ओटी भरतो, हवन करून नऊ दिवस अगदी शक्तिमय भक्तिमय वातावरणात आपण आपल्या देवी आईचा हा उत्सव अगदी आनंदाने आपण सर्व महिला असतील पुरुष दादा अगदी आनंदाने हा उत्सव नवरात्रीचा उत्सव साजरा करत असतो. तर अखंड दिवा म्हणजे काय? तर अखंड दिवा म्हणजे नऊ दिवस खंडित न होणारा दिवा. जोपर्यंत आपण देवी आईच्या नऊ रूपांची नवरात्रीत नऊ दिवस आपण पूजा सेवा करतो तोपर्यंत हा दिवा आपण तेवत राहावा म्हणून आपण ही अखंड दिव्याची सेवा करत असतो. महिलांनो, तुम्ही कधीच आधी अखंड दिवा लावलेला नसेल नवरात्रीत आणि तुम्हाला जर मनात तीव्र इच्छा असेल तुम्हाला पण नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा लावावा असं वाटत आहे तर तुम्ही सुद्धा नऊ दिवस तुमच्या देवी आईच्या सेवेत पूजेत नऊ दिवस अखंड दिवा ठेवू शकता. या वर्षापासून हा अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार असतं. तुमच्या घरात जर घटस्थापना होत नसेल तर हा अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा देवघरामध्ये नसल ठेवायच्या, देवघराच्या बाजूला एखादी छोटीशी जागा असेल, जागा आधी स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची. नवरात्रीच्या आधी आपलं देवघर सुद्धा स्वच्छ करायचं आहे. देव वगैरे स्वच्छ करून आपल्याला स्थापित करायचे आहे त्या दिवशी. तर देवघराजवळ एखादा छोटासा पाट मांडावा, रांगोळी काढावी किंवा चौरंग असेल तुमच्याकडं चौरंग मांडावा, तिथे हा अखंड दिवा तुम्ही लावू शकता. त्यावर लाल कपडा अंथरा किंवा पिवळा कपडा अंथरा आणि त्यावर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. पण अखंड दिवा लावा किंवा घटस्थापना करत असाल, मंगल कलशाची स्थापना देवघराच्या बाजूला करत असाल तर दोन विड्याची पानं घ्यावी, त्यावर सुपारी मांडावी, प्रथम गणपती बाप्पांचं पूजन करावं आणि मग आपल्याला अखंड दिव्याची सेवा सुरू करायची आहे. पण जर तुम्ही देवघरातच तुम्ही दिवा लावत असाल अखंड, तर मग देवघरात आपली गणपती बाप्पांची मूर्ती वगैरे असतेच. प्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी आणि मग अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण जर तुम्ही इतर ठिकाणी देवघराच्या वेगळ्या बाजूला तुम्ही जर पाट चौरंग मांडून वेगळी पूजा स्थापन करणार असाल दिव्याची किंवा मंगल कलशाची, तर मग दोन प्रथम ग सुपारी मांडून दोन विड्याची पानं घ्या, देठ देवांकडे आले पाहिजे, त्यावर एक पैसा ठेवा, सुपारी ठेवा, हळदी कुंकू फुलं अक्षता दुर्वा वाहून पूजा करा, गणपती बाप्पांना प्रार्थना करा आणि मग दिवा तुम्ही त्या जागेवर तुम्ही प्रज्वलित करू शकतात. अखंड दिवा लावताना आपण काळजीपूर्वक दिशा बघून घ्यायची आहे महिलांनो. तसं पण आपण देवघर काळजीपूर्वकच स्थापन करत असतो. पूर्व, पश्चिम, उत्तर, ईशान्य कोपऱ्यातच आपलं सर्वांचं देवघर असतं. जरी कुणाचं लहान रूम असतील आणि तुम्ही देव्हारावरती लावलेलं आहे तरी पण सर्वांचं देवघर योग्य ठिकाणीच लावलेलं असतं, स्थापन केलेलं असतं. तर हा अखंड दिवा आपण देवासमोर पूजा करताना आपल्या उजव्या हाताला अखंड दिवा नवरात्रीत ठेवायचा आहे. कळलंच असेल, आपण जेव्हा देवांची पूजा करत आहोत तर आपल्या उजव्या हाताला अखंड दिवा आला पाहिजे आणि जेव्हा देवांकडून बघाल तुम्ही तर देवांच्या डाव्या बाजूला हा दिवा आला पाहिजे. कळालं असेल सर्व महिलांना, जेव्हा आपण अखंड दिवा लावत आहोत तर आपल्या उजव्या हाताला दिवा आला पाहिजे आणि देवांकडून बघाल तर देवांच्या डाव्या बाजूला अखंड दिवा लावायचा आहे. आणि तुम्ही देवघरात मंगल कलशाची स्थापना करत आहात तर आपल्या डाव्या हाताला मंगल कलश आला पाहिजे आणि देवांच्या उजव्या हाताला मंगल कलश आला पाहिजे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपल्या उजव्या हाताला अखंड दिवा लावायचा आहे, आपल्या उ डाव्या बाजूला आपण मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि देवांच्या उजव्या बाजूला मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि देवांच्या डाव्या बाजूला अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. नक्की महिलांनो ह्या गोष्टींची काळजी जरूर घ्यायची आहे. जेव्हा आपण अखंड दिव्याची सेवा करत असाल महिलांनो तेव्हा मंगल कलशाची स्थापना अवश्य करा. तुमच्या घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल, प्रत्येक महिलेने आपल्या देवघरात आधी मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि मग अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. प्रथम मंगल कलश स्थापना करायचा आहे. एक स्वच्छ तांब्याचा कलश घेऊन त्यात पिण्याचं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, भरून घ्यायचा तांब्या, त्यात एक रुपयाचं नाणं, एक सुपारी घालून त्यात हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या. थोड्याशा दुर्वा असेल तुम्ही दुर्वा ठेवू शकतात. कलशाच्या अष्ट दिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे किंवा मंगल कलशावर पुढील बाजूस हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पाच रेघा ओढून घ्यायच्या आहे आणि कलशावर खायची पाच पानं, खायची पाच पानं नसेल बघा आणा, विड्याची पानं सगळीकडं मिळून जातील तुम्हाला. विड्याची पानं नसतील आंब्याची पाच किंवा नऊ पानं, आंब्याची नऊ पानं, आपण नऊ देवींचे नऊ रूपांची या नऊ दिवसात पूजा करत असतो. आंब्याची किंवा खायची पानं असतील तर नऊ स्वरूपात नक्की ठेवा महिलांनो, खूप शुभ फळ देऊन जाईल तुम्हाला. आंब्याची डहाळी आणली असेल तर नऊ पानं बघून आणा, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. खायची पानं असतील ते पण स्वच्छ धुवून घ्या. आणि नऊ नऊ रूपांची आपण पूजा करत आहोत ना, नऊ पानं ठेवून तर बघा खूप शुभ फलदायी ठरणार आहे. त्यावर एक नवीन चांगली शेंडी असलेला छान नारळ कलशावर ठेवायचा आहे. शेंडी वर आली पाहिजे. नारळ कलशावर ठेवण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मगच कलशावर नारळ ठेवायचा आहे. आपण नारळ विकत घेण्याआधी कोणी हात लावलेला आहे आपण बघायला गेलेलो नाही, म्हणून नारळ घरी आणल्यावर आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मगच नारळ कलशावर स्थापन करायचा आहे. तुम्हाला देवी आईचा मुखवटा किंवा साज शृंगार असतील तुम्ही देवी आईचं तर तुम्ही कलशाला सजवू शकतात. तुम्ही डोरलं असेल, मंगळसूत्र असेल, नथ असेल, टिकली, बांगडी सगळं म्हणजे या साज शृंगाराने देवी आईचा कलश तुम्ही सजवू शकतात. लाल चुनरी आणली असेल, ओढणी छोटीशी, तर तुम्ही ती कलशावर ठेवू शकतात. वेणी आणलेली असेल, गजरा, अगदी सुंदर मुखवटा असेल तुमच्याकडं देवी आईचा, तर कलश स्थापन केल्यावर या सर्व गोष्टींनी देवी आईचा कलश इतका सुंदर सजवायचा आहे. जेवढा सजवता येईल ना महिलांनो तेवढा नक्की सजवण्याचा प्रयत्न करा. साक्षात देवी आई आपल्या घरात, आपल्या देवघरात विराजमान झालेली आहे नऊ दिवस. बघा किती सुंदर हा अनुभव येतो आपल्याला.
या मंगलमय मंगलदायी कलशात प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण सर्व देवी देवता वास करतात. श्रीफळ तर म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीचं रूप आहे. नवरात्रीचा कलश स्थापन देवघरात आपल्या डाव्या हाताला करायचा आहे. आपण जेव्हा देवांची पूजा करत आहोत, देवांसमोर आपण उभं आहोत, तेव्हा आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची आहे आणि आपल्या उजव्या हाताला अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना. या मंगलमय मंगलदायी कलशात प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण सर्व देवी देवता वास करतात. श्रीफळ तर म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच आहे. नवरात्रीचा कलश स्थापन देवघरात आपल्या डाव्या हाताला करायचा आहे. कलशाखाली आधी तांदळाची रास करा किंवा तुम्हाला अष्टदल कमल येत असेल तुम्ही ते काढू शकता किंवा रास करा तांदळाची, त्यावर मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आधी सुख समृद्धी घरात देणारा मंगल कलश ठेवायचा देवघरात आणि मग अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावताना काही नियमांचं पालन अवश्य करावं महिलांनो. तुमच्या मनात आहे देवी आईचा नऊ दिवस अखंड दिवा लावावा, तर तुम्हाला नऊ दिवस दिवा अखंड चालू राहील याची काळजी अवश्य घ्यायची आहे. घरातील सर्वांनीच याची काळजी घ्यावी की अखंड दिवा नीट राहील. पण समजा चुकून एखाद्या वेळेस आपल्याकडून विझलाच, काजळी वगैरे काढताना किंवा काजळी नाही, हवा आहे, दोन रूमचंच घर आहे, फॅन वगैरे लावला, अचानक दिवा विझला, काही घाबरून जाऊ नका महिलांनो. आपण देवी आईची अगदी आठवणीने आपण सेवा करत आहोत, तिचे लेकरं तिची सेवा करतात, हेच देवी आईसाठी खूप आहे. आपण जाणून बुजून करत नाही, न कळत चुका होऊन जाता, मनुष्य आहोत आपण, चुका झाल्या आई आहे, आई आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेते. काळजी घ्यायची आहे दिव्याची. पण समजा चुकून भिजून गेला तर काही मनात वाईट साईट विचार आणू नका की असं होईल तसं होईल, काही नाही. आपण मनापासून देवी आईची सेवा करत आहोत ना, प्रत्येक क्षणी ती आपल्या पाठीशी आहे, बस एवढंच विचार करा आणि दिव्याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिव्याची काजळी काढताना कधी पण एक दिवा आधी अखंड दिव्याच्या मदतीने लावून घ्यायचा आहे. म्हणजे एखाद्या वेळेस आपण काजळी काढताना दिवा भिजलाच अखंड, तर जो आपण अखंड दिव्याच्या मदतीने साहाय्याने जो छोटा दिवा लावून घेतला होता त्याच्या साहाय्याने तुम्ही पुन्हा अखंड दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला कुठलेही दोष लागत नाही की अखंड दिवा भिजला आपल्याकडून, असे कुठलेही दोष लागत नाही. कारण आपण ती ज्योत का छोट्या का होईना दिव्याला त्याच अखंड दिव्याच्या साहाय्याने आपण ती ज्योत पेटवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काळजीपूर्वक दिव्याची अखंड दिव्याची काजळी काढताना एक छोटा दिवा अखंड दिव्याच्या साहाय्याने आधी लावून घ्यायचा आणि मगच अखंड दिव्याची काजळी आपल्याला काढायची आहे. काजळी शक्यतो सकाळी लवकर सकाळी काढावी किंवा तुम्ही रात्री झोपण्याच्या आधीसुद्धा असं दोन वेळा तुम्ही काजळी काढू शकता दिव्याची, किंवा तुम्ही एकच वेळा काजळी काढत असाल, जास्त दिव्याला काजळी येत नसेल तर तुम्ही एक वेळा काढू शकतात. तर अखंड दिव दिवा लावताना थोडासा मोठा साईजचा दिवा घ्यायचा आहे. रोज आपण देवघरात लावतो त्यापेक्षा थोडा मोठा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे त्यात दिवा नीट जळत तेवत राहावा यासाठी पुरेसं तेल राहील. दिवा पितळ्याचा, तांब्याचा, चांदीचा, मातीचा, दगडाचा आपल्या आवडीनुसार आपल्याला दिवा घ्यायचा आहे. नवरात्रीचा दिवा लावताना असाच खाली ठेवून द्यायचा नाही. तुम्ही फक्त नवरात्रीचा दिवा लावत असाल तरी पण, म्हणजे तुम्ही घटस्थापना करत नसाल, कुठलीच सेवा करत नसाल, मंगल कलश तर आवर्जून महिलांनो भरायचाच आहे आणि मगच अखंड दिवा लावायचा आहे. पण तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल आणि तुम्ही दिवा प्रज्वलित करत आहात तरी पण आपल्याला एक छोटासा पाट घ्यायचा आहे किंवा छोटा चौरंग असेल त्यावर आधी लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. तांदळाची रास करा किंवा अष्टदल कमल तांदळाचे बनवून त्यावर तुम्हाला अखंड दिवा ठेवायचा आहे. अखंड दिव्याची वात कापसाची किंवा कलाव्याची, तुम्ही लाल पिवळा कलावा असेल परंपरेनुसार तुम्ही जशी घेत आहात आजपर्यंत किंवा आपण पहिल्यांदाच दिवा लावत आहात महिलांनो, तर मग एक वेळ ठरवूनच घ्यायचा आहे तुम्हाला की तुम्ही या वर्षापासून तुम्ही दिव्यात कापसाची वात टाकणार की कलाव्याची, मग तुम्हाला नेहमी तीच वात तुम्हाला टाकावी लागणार आहे. मग एक तर कलाव्याची वात टाकू शकता तुम्ही किंवा कापसाची दुहेरी वात. एकेरी वात घेऊ नका, दोन लांब वातीची एक वात तयार करून घ्यायची आहे. वात तयार करताना तुम्ही थोडासा दुधाचा हात लावला हाताला आणि मग वात वळली तुम्ही, अतिशय म्हणजे तुमची वात इतकी छान होईल की तुमची वात म्हणजे संपणार सुद्धा नाही, पुरून उरेल एवढी वात तुमची छान होणार आहे. नऊ दिवस वात नीट पुरावी म्हणून आपल्या हाताचा एक पंजा आणि चार बोटं अशी नीट तुम्हाला सव्वा हात लांब वात तयार करून घ्यायची आहे. काही महिला असतील बाहेरून वात विकत आणत असाल तर अतिशय उत्तम, तुम्ही घरी करत असाल तर मग आपला एक पंजा आणि चार बोटं अशी सव्वा हात खूप शुभ ठरते अशी वात. आणि वात वळताना थोडंसं दूध, दोन चार थेंब हाताला दूध लावा आणि वात छान तयार करून घ्यायची आहे. वळले जाते. पाण्याचा वापर करण्यापेक्षा तुम्ही दुधाचा दोन चार थेंब दुधाचा तुम्ही वापर करून बघा, छान वात तयार होते, पुरून उरते, म्हणजे आपल्या घरात कशालाच कमी पण राहत नाही अशी वात तयार करून घ्यायची आहे.
वात बनवताना थोडंसं दूध आणि थोडं पाणी जरी मिसळून घेतलं, छान वात वळून घ्यायची आहे. दूध पाणी लावल्याने झटपट वात वळली जाते, वेळही लागत नाही. स्वतःच्या हाताने अखंड दिव्याची वात तयार केल्याचा आनंद आणि समाधान सुद्धा खूप मोलाचं असतं. बाहेरून वात विकत आणू शकता तुम्ही, पण जी आपण स्वतः वात करतो अखंड दिव्याची, समाधान काही वेगळंच असतं, आपल्याला आनंद तो वेगळाच असतो. खूप मोलाचा हा आनंद असतो. नवरात्रीची ही सेवा खूप मौल्यवान सेवा आहे. तुम्ही जर घरीच वात तयार करत असाल तर थोडंसं दूध पाणी एकत्र करा किंवा नुसता दुधाचा हात लावला तुम्ही किंवा तुम्ही परंपरेनुसार तुम्ही दूध पाणी वापरू शकता. अगदी झटपट तुमची वात तयार होणार आहे. तुमची म्हणजे घरात मोठी माणसं असतील, तुमची आई असेल, आजी असेल, सासूबाई, त्या अशा पर पारंपरिक पद्धतीने तुम्हाला वातसुद्धा तयार करून देतील. अखंड दिवा लावताना तिळाचे तेल खूप शुभ ठरते आणि यामुळे आपला दिवासुद्धा भिजत नाही, ऑक्सिजन तयार होत राहतो. तिळाचं तेल शुभ पण ठरतं आणि आपला दिवा अखंड राहण्यासाठी मदत पण मिळते. किंवा तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तुम्ही जर नेहमी तुम्ही सनफ्लॉवरचं तेल वापरत असाल किंवा शेंगदाणा तेल वापरत असाल तुम्ही तसंही वापरू शकता. तिळाचं तेल शुभ ठरतं, सर्वच तेल शुभ ठरता. आपण देवी आईची सेवा करत आहोत ना, मी म्हटलं देवी आईला तेच खूप मोलाचं आहे. देवांचं तेल असेल, दिव्यांचं तेल किचनमध्ये इकडं तिकडं ठेवलेले नसावं. वेगळ्या तुम्ही बरणीत तीळ देवा देवांचं किंवा अखंड दिव्याचं तेल हे वेगळं ठेवायचं आहे. आपले रोजचे खरकटे हात लागणार नाही याची अवश्य महिलांनो काळजी घ्यायची आहे. तर आता अखंड दिवा मंगल कलशाची स्थापना कोणत्या शुभ मुहूर्तावर करायची जाणून घेऊया. घटस्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदा बावीस सप्टेंबर सोमवार दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर सोमवार दिवशी सुरू होणार आहे. या दिवशी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. पण तुम्ही जर राहू काळ मानतात तर सोमवारी सकाळी सात वाजेपासून नऊ वाजेपर्यंत, सकाळी सात वाजेपासून सकाळी नऊ वाजेपर्यंत हा दोन तासाचा राहू काळ असणार आहे. चुकूनही या अशुभ वेळेत घटस्थापना करू नका, मंगल कलशाची स्थापना करू नका आणि अखंड दिवा सुद्धा लावू नका. तुम्ही राहू काळ मानतात तर हा अशुभ काळ जाऊ द्यायचा आहे आणि मगच आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही जर सेवेला सकाळी पहाटे सहा वाजून नऊ मिनिटांपासून सुरुवात करणार असाल तर सकाळी सात वाजेच्या आत तुम्हाला घटस्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना, अखंड दिव्याची स्थापना तुम्हाला सकाळी सात वाजेच्या आतच करायची आहे, कारण सात वाजेनंतर सात ते नऊ हा दोन तासाचा, सकाळी दोन तासाचा राहू अशुभ काळ असणार आहे. आपल्याला देवी आईची सेवा करायची आहे नऊ दिवस. मग प्रारंभ करताना शुभ वेळ, शुभ मुहूर्त बघूनच आपल्याला प्रारंभ करायचा आहे. तुम्हाला सकाळी सात वाजेच्या आत जर देवी आईची सेवा करता येत असेल तर तुम्ही सकाळी सात वाजेच्या आत करायची आहे. एवढ्या लवकर तुम्हाला जमत नसेल तर मग अतिशय शुभ अभिजित मुहूर्त म्हणजे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. आता समजा काही कारणामुळे या शुभ मुहूर्तावर सुद्धा तुम्हाला घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा करता नाही आला तर मग संध्याकाळी चार वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता, देवी आईची सेवा करू शकता. आता चार वाजेपर्यंत पण तुम्हाला नाही जमलं तर मग साडेचार वाजेपासून, संध्याकाळी साडेचार वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा अमृत मुहूर्त आहे. या वेळात, या काळातच आपल्याला घटस्थापना करायची आहे, मंगल कलशाची स्थापना आणि अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना, एकतर तुम्हाला सकाळी सात वाजेच्या आत ही सेवा करायची आहे किंवा तेवढा तेवढ्या वेळात नाही जमलं तुम्हाला तर मग सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत सेवा करायची आहे. या वेळात, या काळात पण नाही जमलं तर मग तुम्ही चार वाजेपर्यंत दुपारी करू शकता. चार वाजेपर्यंत पण नाही जमलं तर मग साडेचार ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अमृत मुहूर्त आहे. या वेळात आपल्याला सेवा करायची आहे. देवी आईची घटस्थापना, मंगल कलश, अखंड दिवा या शुभ मुहूर्तावर करायची आहे ही सेवा. फक्त सकाळी सात ते नऊ, सकाळी सात ते नऊ हा राहूचा काळ असणार आहे, अशुभ काळ असणार आहे. नऊ दिवसाची आपण सेवा सुरुवात करणार आहोत. वर्षातले सर्वात मोठे दिवस असतात हे. मग या अशुभ काळात महिलांनो चुकून सुद्धा घटस्थापना करू नका, मंगल कलशाची स्थापना आणि अखंड दिवा तर अजिबात प्रज्वलित करू नका या वेळात. नवरात्रीत नऊ दिवस देवी आईची दोन्ही वेळेला आपल्याला आरती करायची आहे. आता समजा सकाळी काही कारणाने नाही जमलं, मग संध्याकाळी तरी सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला आरती करायची आहे आणि कापूर आरती करायची आहे. दिव्यांना, देवांना जास्वंदाचं, गुलाबाचं, झेंडूचं, शेवंतीचं वेगवेगळी फुलं अर्पण करायचं आहे. नऊ दिवस देवी आईला दररोज वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा आहे. साखर, तूप, मध, गूळ, दूध, साखर, फळं, नारळ असे वेगवेगळे आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. दे नवरात्रीचा अखंड दिवा लावताना, प्रज्वलित करताना महिलांनो या दोन तीन वस्तू अवश्य टाकायच्या आहे. यामुळे आपल्या दिव्याला ऑक्सिजन तयार होईल, यामुळे काजळी कमी येईल. मी म्हणत नाही की काजळी अजिबातच येत नाही. एकदा का आपण दिवा लावला त्याला थोडी का होईना काजळी नक्कीच येईल, पण या वस्तू टाकल्याने कमी प्रमाणात काजळी येईल आणि तुम्हाला सारखी सारखी काजळी काढावी लागणार नाही. यामुळे सुद्धा तुमची वात पुरेल, तेल पुरेल. तुमच्या दिव्यात कमी तेल असेल तर जास्त वेळ दिवा चालेल. त्याचबरोबर या वस्तू टाकल्याने घरात त्याचे शुभ परिणामसुद्धा तुम्हाला पटकन चटकन दिसायला लागतील. कामं अडलेली असतील कामं मार्गी लागतील. मुलांचं शिक्षण असू द्या, नोकरी असू द्या, लग्न कार्य, घरात ज्या अडीअडचणी असतील ना त्यातून तुम्हाला मार्ग मिळायला लागतील. शुभ फलदायी ठरेल तुमचा अखंड दिवा आणि देवी आईची भरभरून कृपा होईल. पैशांच्या अडीअडचणी असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अखंड दिवा नवरात्रीत प्रज्वलित करताना या वस्तू अवश्य टाकायचा आहे. पहिली वस्तू म्हणजे कापराची वडी. तुमच्याकडं भीमसेन कापूर असेल अवश्य टाका, नसेल उपाय थांबवू नका. साधी एक कापराची वडी जरी टाकली तरीही चालेल. आणि दोन विषम संख्येमध्ये दोन लवंग, फुलाच्या चांगल्या जाड्या लवंग बघून त्या दिव्यात टाकायच्या आहे. आणि चिमूटभर पहिल्या दिवशी दिवा प्रज्वलित करताना चिमूटभर हळद, लक्ष्मी मातेचं स्मरण करा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. या तीन वस्तू महिलांनो अखंड दिवा प्रज्वलित करताना अवश्य टाका. तुम्हाला कापूरवडी एक दोन दिवसातून अजून टाकायची असेल तुम्ही टाकू शकता, पण या दोन लवंग आणि हळद पहिल्याच दिवशी टाकायची आहे. तसेच तुम्ही जर अखंड दिवा नसल लावत महिलांनो तरी पण देव्हाऱ्यातील दिव्यात सुद्धा याच वस्तू टाकायच्या आहे.